ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची जय्यत तयारी. वरळी डोम इथली तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. आदित्य ठाकरेंकडून सभास्थळाची पाहणी करण्यात आली आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून जो तो विरोध करण्यात आला होता. या विरोधात जे आहे ते दोन्ही पक्षाकडून आंदोलन करण्याची तयारी दाखवण्यात आली होती. मात्र या आंदोलनापूर्वी राज्य शासनाकडून हा GR रद्द करण्यात आला होता. मात्र हा GR रद्द झाल्यानंतर जे आहे ते हा GR रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर एक विजयी जो आहे तो मेळावा आयोजित करण्याचं दोन्ही ठाकरे बंधूंकडून जे आहे ते सांगण्यात आलं आणि त्याचीच जी तयारी आहे ती या ठिकाणी चालू आहे. सध्या मी NSCI dome या ठिकाणी उभा आहे. तुम्ही माझ्या उजव्या डाव्या बाजूला पाहू शकता की या ठिकाणी जे आहे ते ठाकरे गटाकडून आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जी आहे ती जोरदार तयारी चालू आहे. हा मेळावा राजकीय नसून मराठी भाषा, मातृभाषा आणि मराठी अस्मिता आणि संस्कृतीच्या अस्तित्वासाठी असं जे ते दोन्ही पक्षांकडून जे ते सांगण्यात येत आहे. या मेळाव्यात राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यासोबत अन्य काही पक्षांचे अध्यक्षही या व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. तर या मेळाव्यासाठी 7 ते 8 हजार जे आहे ते लोकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आली असून पार्किंग सोय याचीही सोय करण्यात आली आहे. महालक्ष्मी रेसकोर्स येथे मोठ्या ज्या बसेस आहेत त्या बसेसना पार्क करण्यासाठी जी ती जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर या वरळी परिसरात जे आहे ते बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे एकत्रित असलेले बॅनर हे लावण्यात आले आहेत. सभा जी झाल्यावरती फक्त आदेश द्या असे जे आहे ते बॅनर यावरती जो आशय आहे तो लिहिण्यात आला होता. एकजूट, मराठी एकजुटीचा विजय असो आणि पुन्हा महाराष्ट्रात मराठी साठी ठाकरेच असं या बॅनरवरतीही जे ते लिहिण्यात आलं आहे. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर तब्बल 18 वर्षांनी एकाच व्यासपीठावर दोघं बंधू एकत्रच येत आहेत. त्यामुळे संपूर्ण राज्यालाच नाही तर देशाला ह्या मेळाव्याची उत्सुकता लागली आहे. या मेळाव्याकडे अगदी पाहायला गेलं तर महायुती सरकारचंही लक्ष आहे. हा प्रवास केवळ भाषिक अस्मितेपुरता नाही तर भविष्यातही काही राजकीय आघाडी म्हणून पुढे येईल का यावरही चर्चा सुरू आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याने महाराष्ट्रातील तमाम जे आहे ते मराठी लोकांचं ते लक्ष लागलं आहे. उद्या हा मेळावा जो आहे तो होणार आहे आणि मोठ्या संख्येने जे आहे ते मराठी भाषिक या ठिकाणी जमणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, Mumbai.
तयारी ही आता चालूच आहे. आपण पाहताय साधारणपणे जो अंदाज आम्हाला येत आहे, अनेक लोक फोन करतायत, मेसेज पाठवतायत पाससाठी वगैरे. संपूर्ण महाराष्ट्रातूनच काय, जे जे देशभरातून उद्धव साहेबांवर, राज साहेबांवर प्रेम करतात ते उद्या येणार आहेत. महाराष्ट्रावर जे प्रेम करतात ते उद्या येणार आहेत आणि हा आनंद सोहळा त्याच्यात सहभागी होणार आहेत. उद्या एकच आहे, गर्दी ही आनंदाची गर्दी असेल आणि आमचं मन मोठं आहे, हृदय मोठं आहे, सगळ्यांना ह्याच्यात जागा मिळेल.